असती निहायत रात दारू पिना समी, अरे नशामा खोटा ना बोलाव धोकेबाज. एक बुकामा मोका कट्टा सुमंत 75 वरीसनी वयमा गाणं बी कोणतं म्हण राहिलं म्हातार. हे धोकेबाज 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 वती रती. हाय वयमा बराच म्हातारासनी वय वय जास्त तरी टाया बटत नाही. हा तेवढं बरं आहे. आडे बाबा कीर्तन लई बटेलेत मोकला. आमना दोंडायचा ना एक म्हातारं 80 वरीस ना म्हातारा मागली गली मला लगीन चालू होतं. लगीन मागे नवरदेव नवरीनं ते लगीन बिगीन लायले ना, जेवण करली ना, जेवण करीश नाही उठीश नाही, खुर्ची वडली नाही, मंडप नाही कोपराला बशी गे. घर बी काय कामधंदा होता नाही. आता ते लगीन शेवटली विधी रास नवरदेव नवरी गुळण्या टाकतस. अहो 80 वरीस ना म्हातारा नवरदेव नवरी गुळण्या टाकरा ते दकी ना घर ना म्हातारीला म्हणे मला पानलंय म्हणे पिवायला. म्हातारीने लोटा भर ना, यान गुपचूप पाणी पिवायला पाहिजे ना, यान तोंडमा दात नाही म्हातारीवर गुळण्या टाके भाऊ. म्हातारीने बी 65 वरीस मा अंदाज सापडायला गेलो होता, तोच तांब्या हीच काय डोकावर वडी फेका. म्हातारा नगी डोकं फुटी. म्हाताराला 7 पोरे होता, साती पोरेशने सासराला फोन कर देना, मन बापना डोकं फुटी घे दकाली या म्हणे. 7 वेळी संध्याकाळपर्यंत कपडा लिशने आजार. 6 गरीबडा होतात पण दाखला बोलका होता. म्हणे का हो वेई डोकं कसं काय फुटणं? शिलगू द्यावं म्हणे. काय बांधवते पाय बी सटकी घ्या का म्हणे. नाही हो. मग म्हैस निघो माल देना का <laughs> म्हणे. नाही हो. नेमकं काय वय ना? काही नाही हो. नातू खीर आणता तो म्हणे बाबा हो मी सांगू का मन बाबांना डोकं कसं काय फुटणं? अहो बाबा म्हणे तू ठॉय का बटय गावना बाबा म्हणे सांग रे भाऊ कसं काय डोकं फुटणं? म्हणे काय नाही म्हणे बाबा, मागली गेली मला लगीन चालू होतं म्हणे, नवरदेव नवरी गोण्या टाकरांचा तो मन बाबा दखीव ना मन आजी पाहिजे पाणी मांग म्हणे. मन आजीन लोटा दिना म्हणे बरीच यान गुपचूप पाणी पिवायला पाहिजे ना, यान तोंडमा दात नाही म्हातारीवर गुळण्या टाके म्हणे. म्हातारीन भरेल तांब्या यान डोकावर उडी फेकेल म्हणे यान डोकं फुट जायला म्हणे. आणि दकी काय राय ना व्याई लयल कपडा घर लय घ्यात ना, ते का चांगला काम मा डोकं फुटेल होतं का? मुकला म्हाताराले सुधरत नाही कोणती वय मा काय करू असं. हा 75 वर्षाचं म्हातारा स्टँडवर उभं राहून म्हणत होतं धोकेबाज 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 वते. अशी तयारी ठेवा. आणि आई जर कम पडणार ना तर कुदी पडसुत आपण कथा का ना व का सोडा नाही झाला. अरे गाणं जर ते आवडलं ना भाव आपले होतायचे. जसं की हे हो तेरे प्यारे में मैं कान्हा दीवानी हो गई, तुझे देखते ही प्रभु मस्तानी हो गई. तेरे वास्ते मैं घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई,
तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई,
घर छोड़ आ गई मैं द्वार छोड़ आ गई,
घर छोड़ आ गई, द्वार छोड़ आ गई,
घर छोड़ आ गई मैं द्वार छोड़ आ गई,
घर छोड़ आ गई, द्वार छोड़ आ गई,
वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं प्रभु घर छोड़ आ गई,
तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई.
चाल कोणती कराय ना, भाव भगवंता प्रती ठेवा ना. हा आई बाबाच न जाऊ द्या. तरुण भाऊ स्लॅट भजन म्हणान सांगू आटे म्हणतात नाही, मग याच कोठे म्हणाल चेत लागस. यासली एखादी पूर्ण इंस्टाग्रामले जर कधी असले ब्लॉक कर, या पडेल भितडा आडे बट्टस आणि पडेल भितडा आडे म्हणतस या. हे पाखरा आजाद केले तुला भाऊ रे, तू नाही आजाद करत, तू ना पाखरू ऑलरेडी आजादच होत रे भाऊ. तुले फक्त मोबाईल न रिचार्ज मारान करता तरी ठेवलं होतं रे, बानट सुरूत नाले. हा तून पाखरानं पहिलंच ठरेल होतं मन लगीन निबून द्याव येड आलेच वाढायला लावतो असं. उलट तून पाखरं लगीन करीन जास ना तर त्यांनी 3 वरीस मायस, एक वरीस ना पोरग कड्यावर रास, अहो चौकमा बटेल रास, याला देखील तिना एक वरीस ना पोऱ्याला सांगत बघ भाऊ मामा कसा बसलाय बघ भाऊ कसं जाई तुला पाखरा, अय पाखरा भानड सोडत ना. अरे त्या पाखरासाठी म्हणून काय तुझा उद्धार होणार नाही. चाल जरी ती असेल तर भाव आपले होतायचे. जसं की हे तेरे प्यार में मैं का नादा ये दिल मेरा, अब ये मेरा ना रहा, नादा ये दिल मेरा, अब ये मेरा ना रहा, देखते ही देखते हवाले ये किया, देखते ही देखते हवाले तेरे ये किया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया, कान्हैया
दिल तेरे नाम कर दिया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया कान्हैया, दिल तेरे नाम कर दिया.
सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की भाई आपण भगवंताने आपल्याला जन्माला घातले तर भगवंताचं अंतकरणापासून नामचिंतन केलं पाहिजे. हे झालं पुरुषांसाठी. महिला माता तुमनासाठी <laughs> तुमले आडे भजन मनान सांग आटे म्हणतीत नाही बहिणीजवन. तुम्ही बसेल बाया कमीत कमी 200-400 बाया आहेत, बरोबर आहे ना? तुम्ही 200-400 बाया आहेत, तुम्हाला आवाज कितला यायला पाहिजे होता बहिणीसवन. पण आटे भजन मनान सांगू आटे म्हणतीत नाही. आणि लगीन मग तुम्हाला चुलत भावनं डिकराना माम भावनं फुई भावनं लगीन राहू दे, 15 बाया अख्खा गाव झोपू देतीत नाही तुम्ही. बरं त्या गाणं काय तुम्हाला मीराबाईना लिखेल नाही, काही जनाबाईना लिखेल नाही, काही देवनी स्तुती नाही त्या गाणास मा. तुमना गाणं ऐकीच नाही असा जीव करत ना फेटान संग दोर बी लई फिरो भो. म्हणजे असं रस्त्यावर गाडी उभी कर देऊ, कपडा कोपडा दोय टाकू त्यावर टाक देऊ, लगेच फाशी लाईन मारा ना बजेट मग राहतच लोके. तुमना गाणं बहिणी स्वान काय रे भाऊ? हो भाऊ वय गे रे म्हणा वावर सरी गे रे आडमुल्लान टाक राय नो रे. आठे भजन मनान सांगू आठे म्हणतीत नाही. आणि त्या लगीना गाणं म्हणतेस म्हणे माया बहिणी तुमना लगीना गाणं हे हे कोणी टाकी अंगण मा खाट शिलगाई दिस होती काटले यंदा ठरेले आपलं काय कितला का दांगडो घुसे ना शिलगाई टाकणी राहू देणे नाही. कोणी टाकी अंगण मा खाट बहानट सुरत नाही. हा को त्यांना केसर ना गाणं ऐका तुम्ही. कोण पडी व बीमार डॉक्टर देखने को आया, लड्डू लाया पेड़ा लाया वो भी का मन चुलत का काको एक गाणं म्हण राहीन ती वांगा मा वांग डबल वांगण कोणती मारी येवन लेऊ फट टांग हो म्हणा बा. हिंमतच सुटच तुम्हाला गाणं ऐकीच नाही. अरे ते बिचारा आदिवासी लोकेसले साधा समजतस, पण त्या आदिवासी लोकेस पण काही काही गुण शिकासारखा राहतस बरं का. हो काका हो, तरुण भावांनो सांगतो हो, काही काही लोकेसले जातपात ना बोलता पुढ काय, पण काही काही त्या आदिवासी लोकेसले कमी समजतस. मन नजर माते जो चांगला वागना म्हणजे संस्कार चांगले असतील तो मोठ्या जातीचा. माझ्या नजरेमध्ये तुम्ही जातीनं किती मोठ्या जातीचे असाल आणि लग्नेस माझं नागिन डान्स पीस नाही करतच होते, तुम्ही जातले काय शेलगावनी नाही शेरभो. थोडं रोकडा बोलणार असं आपलं काढतून खिचडी लई म्हण बोगणं. हां, मोठ्या जातीचा मी त्याला समजतो ज्याचे संस्कार चांगले असतील तो मोठ्या जातीचा. हां, पण तुम्हाला परिचय देवासाठी तुमले परिचयासाठी सांगस, आदिवासी लोकेशले तुम्ही कमी समजतस, पण त्या लोकेस मग काही काही गुण इथला लेवासारखा राहतस. मला सांगा आदिवासीस मा <clears throat> एखादा नवरदेवनी माय रुसताना देखील का बहिणीसोन? हां, अजिबात नाही. नाही ते आपल्या बाया योगेश बाबा स्वतःला शाव जात ना म्हणणारा इथल्या किडा पाडते ना बाकीने बाया. नुसती एखादी नवीन सूनबाई जर उनी ना पाय पडता पडता देराण्या जेठाण्या बट्या अशा काही लाईन माने उभ्या राहते, अख्ख्या जवळ उभे राहतेस. एखादी कोपरामा राईस गे सासू पाय पडानी, एखादी ना पाय पडाना राईस गे आणि ती पोर जर राहते घेऊन ये ना आणि दुसरं कोणी देराने जेठाने सांग अहो बहीण बाजूमा आपली मोठी सासू आहे, आपली चुलत सासू आहे, तीच ना पाय पडले. ती पोर जर गई ना पाय पडाले तरी सुद्धा नको माय मना नको पडू, त्या चिकनीच ना पड. ओ बापरे काय पण मागे पाय पडा मग तुला आता लकवा होई जाई, मरीच जाशी तू. कितला वायबार धंदा आहे अहो. चा ना ट्रे सुद्धा असा फिरावता फिरावता एखादी बाई मागे राही गे ना ती पोरणी जर अशी फिराय दिना ना आणि नंतर जर गई ना ल्या ना ताई नको माय मी काय नंगा बुका निजे का गंच्या पिराज मी मग आम्ही जेल माही सोडलं येलेत लोके. इतला वायबार धंदा आहे काही काही लोकेश ना जगाना आनंद नाही लेता असो लोकेशले, जगता नाही राह ना लोकेशले. माले सांगा आदिवासी लोक इतला फ्रेश माइंड ते जगतास ना, काय घेणं देणं नाही त्यासले. एक बी ठिकाणी असं दिखाव नका नवरदेवन माय ऋषीन बटेले भाऊ, अजिबात नाही. मी करोडपती घर लगीनले जायला होतो, करोडपती माणूस ना लग्न पोरगाना आणि गहू नवरदेवन माय खाता खाता उठीन एक कोपरा उभी होती ती माईनकडे दख ए थांब रे किडा नको पाड रे आते पाहिन इथला पाडा ना पुढे जड जाईना रे. खाता खाता पत्तर वाळीवर तर उठीस नी कोपराला उभी होती. मी ती बहिणीकडे दख चांगलं 25-30 तोळा सोनं होतं अंगवर, साडी नेशेल होती 15-20 हजारनी साडी होती नेशेल. बाबा 25-30 तोळा सोनं शे 20-25 हजारनी साडी नेशेल आणि खाता खाता उठी जायला होती. बड्या बाया रावण्या करे ताई खायल्या ना, बाईजी खायल्या ना, मोठ्या बाई खायल्या ना, अक्का खायल्या ना. पण अक्का म्हणे नाही माय माल नाही खाना. म्हणता आपले बरा महाराष्ट्र मग वैकी ना बहिणी सोन या पोरेसले आवरील्या ना ज्या नाही त्यासनी समूहाना बहिणी सोन तुम्ही ते त्या बी समूहाना मन अंगला दिना. मी फक्त कीर्तन लिहिले हो बहिणी सोन आणि दांगडो घाला हो म्हणजे आई समूहासहित दिले तुम्ही मला तुमना तुमना समाव बहिणी सोन. अरे काय दांगडो घाला हो. विठ्ठल
विठ्ठल
20-25 तोळा सोनं शे 25 हजारने साडी नेशेले. बड्या बाया रावण्या करत कोण ऐकी नाही राहते. म्हणता आपल्या बरं महाराष्ट्रामा वैकी राहणार मी सबत बरं टोकी देऊ मग म्हणताय बहीणले मी जोडे गो म्हणता ताई बट्या बाया रावण्या करा खायल्या ना म्हणते. नाही म्हणे महाराज माल नाही खाणं म्हणे. म्हणतो ओ म्हणा बापरे का भरताय? नाही म्हणे माल नाही खाणं. म्हणतो काय होय ना? म्हणे मी नवर देऊन मायशे. म्हणतो तू कोणता झेंडा लावा मग?
वय ना काय तुले? नाही म्हणे महाराज मी नवर देऊन माझे म्हणतो वय ना काय म्हणे माल कोबरान वाटी तरी लायका. बापरे येडीशे रे भाऊ म्हणता आई बहीण. हो 20-25 तोळा सोना अंगवर शे, 25-30 हजार ने साडी शे, 5 रुपयान खोबरान वाटीन करता दांगडो घाल देना बानट सुरत नाही रे भाऊ म्हणतं. तेवढं बरं आहे. आठे बसेल बाईच मग एक बी बाई नाही तशी. अरे बड्या समजदार आहेत बिचाऱ्या बाया. जगता नाही येत जगता. हो त्या आदिवासी बाया देवनं गाणं म्हणतीस लग्नेस माबी. आपलं 5 वर्ष पहिलं सांगेल गाणं यंदा मार्केट मा गे. हा 5 वर्ष पहिलं सांगेल गाणं मार्केट मा ये. हा त्या बायात ना देववर जातीस मारुती रायावर नैवेद्य देवाले टोपलामा पापडे कुरडाया आणि त्या बाया गाणं म्हणतीस देऊन करता. ए उठरा उठरा हनुमान तुला मानस लगीन निघाला तुला वेणास. उठरा उठरा हनुमान तुला मानस लगीन निघाला तुला देनास. हो न्यूता देनास न्यूता देनास न्यूता देनास न्यूता देनास. उठरा उठरा हनुमान तुला मानस लगीन निघाला तुला देनास. उठरा उठरा हनुमान तुला मानस लगीन निघाला तुला देनास. आदिवासी बाया देवना गाणं म्हणतेस आणि या स्वतःला सांगले जात ना म्हणणाऱ्या सांगते ए कोणी अंगण मकाळ शिलगाय दिसू म्हणतो किता का दांगडू कुशे ना धुडामा. देवना भजने म्हणत जाऊ बहिणी सोन, कारण हा जन्म पुन्हा नाही या. भेटलेला जन्म आहे त्याचं सार्थक करून घ्यायचं असेल तर अंतकरणापासून देवाची भक्ती करायची, हाताने टाळी मुखाने नामचिंतन. आजचं कीर्तन होतं आमच्या आबासाहेबांचं सेवानिवृत्त निमित्ताने. मी तर आबासाहेबांना सांगेल, आबासाहेब तुम्ही सेवानिवृत्त झालात आणि त्या निमित्ताने एवढं मोठं आयोजन केलेलं आहे. सनीदादा एवढं मोठं नियोजन केलेलं आहे महाराज. असं वाटत आहे की आजचं सिंगल कार्यक्रम नाही आहे, मला असं वाटतं 7 दिवसाची भागवत कथा झालेली आणि मी आज काल्याचं कीर्तन करतो. एवढं भारी वातावरण तयार करून ठेवलेलं आहे सिंगल कार्यक्रमासाठी. खूप खूप धन्यवाद. आणि धुळेकर तर विशेष प्रेम करतात राव. हो, छोटं मोठाही कार्यक्रम असला की लोकांची हजेरी असते. म्हणजे मला हिंदू तरुणांबद्दल आता मला स्वाभिमान वाटतो की या 3-4 वर्षापासून चंदूबाबा, पंकज बाबा, योगेश बाबा 3-4 वर्षापासून म्हाताऱ्या बाबांपेक्षा माझ्या कीर्तनाला तरुणांचीच हजेरी जास्त असते आणि त्या गोष्टीचा मला स्वाभिमान आहे. तुम्ही काही काही दादा तमाशाकडे जाणारे आज कीर्तनाला येऊन बसतायत. मी तर तुम्हाला धन्यता देईल, त्याच्यापेक्षा तुमच्या मायबापाला धन्यता देईल की असे लेकरं तुम्ही जन्माला घातलेत की त्यांच्या मनामध्ये कीर्तन ऐकण्याची अपेक्षा निर्माण होत असेल. तशा तशा लेकरांच्या मायबापाला धन्यता देतो. घडलेली सेवा जगाच्या मालकाच्या चरणी समर्पित. ज्या संतांनी मला तुमच्यापर्यंत निरोप सांगायला पाठवलं त्या संतांचं अगोदर भजन गाऊया.
ज्ञानेश्वर माऊली.